मेष राशी. घरी अचानक पाहुणे येतील. मोठ्या भावंडांशी तुमचे संबंध कटू होऊ शकतात. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. तुमच्या आदर्शाची आणि वर्तनाची प्रशंसा केली जाईल. व्यवसायात तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. वृषभ राशी. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. बाहेरच्या लोकांवर वेळ वाया घालवू नका. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले वर्तन ठेवा. धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. तुमच्या मुलाच्या आरोग्याबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. मिथुन राशी. तुमचे दैनंदिन जीवनमान अनियमित राहील. व्यवसायांना आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. मुलांचे वर्तन खराब असेल. तुम्ही घरी एखाद्या शुभ कार्याचे नियोजन करू शकता. नवीन मित्र बनवणे टाळा. कर्क राशी. तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास कायम ठेवा. दुपारी तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुमच्या मुलाची प्रगती तुम्हाला आनंद देईल. तुम्हाला जबाबदार व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी वेळ काढाल. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी भावनिक निर्णय घेणे टाळा. तुम्ही तुमच्या वेळेचा सर्वोत्तम वापर करू शकाल. संध्याकाळी तुम्ही बाहेर जेवायला जाऊ शकता. तुम्ही तुमच्या मुलांसोबत वेळ घालवाल. नोकरीच्या मुलाखतीत तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. कन्या राशी. तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले असाल. तुमच्या ध्येयावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर नाखुश असतील. अज्ञात भीती निर्माण होऊ शकते. तुमच्या कर्मचाऱ्यांच्या हालचालींबद्दल जागरूक राहा.
नाही
तूळ राशी. ऑफिसमध्ये लोक तुमच्या कामावर टीका करू शकतात. कामावर मोठे बदल करणे टाळावे. दुपारपूर्वी आवश्यक कामे पूर्ण करा. मालमत्ता खरेदी विक्री केल्याने आर्थिक फायदा होईल. वैवाहिक संबंधांमधील तणाव कमी होईल.
उद्या सकाळ उद्या सकाळ.
वृश्चिक राशी. तुमचा जोडीदार तुमची खूप काळजी घेईल. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खुश असतील. सरकारी प्रकरणात विजय मिळवण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. विद्यार्थी अभ्यासात अपवादात्मक कामगिरी करतील. धनुराशी. कामातील तुमच्या कामगिरीवर तुम्ही असमाधानी असाल. तुम्ही एखाद्या कार्यक्रमात जाण्याचा विचार कराल. नवीन अनुभवांसाठी तुम्ही तयार असले पाहिजे. खूप लवकर प्रतिक्रिया देऊ नका. ज्या संधी मिळतील त्या तुम्हाला मिळू शकतात.
मकर राशी, तुमच्या करिअरबद्दल जास्त सल्ला घेणे योग्य नाही. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवू शकाल. तुम्ही सर्व कामे वेळेवर पूर्ण कराल. विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्कृष्ट निकाल मिळू शकतात. तुमचा राग नियंत्रित करा आणि शांतपणे काम करा. कुंभ राशी, तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी नवीन योजना बनवू शकता. प्रेमसंबंधांबद्दल काही अडचणी येतील. तुम्ही कोर्ट केस जिंकू शकता. पूर्वी केलेल्या मेहनतीचे आज सकारात्मक परिणाम मिळतील.
ते मिक्स करून लावायचे पांढरे आणि काळे
मीन राशी, तुमचा दिवस खूप शुभ राहणार आहे. तुम्ही तुमचे कामाचे ध्येय सहज साध्य कराल. बांधकाम प्रकल्प प्रगतीपथावर येतील. तुम्ही कौ कुटुंबासोबत बसून गंभीर बाबींवर चिंतन कराल. सरकारी कामामुळे आर्थिक लाभ होईल.